दुपारची एक वाजेपर्यंत सावंतवाडी या भागातील सर्व नागरिकांनी ज्या ज्या त्यांच्या समस्या आहेत त्या समस्या मांडण्यासाठी आज इथे मोठ्या संख्येने उपस्थित होते. खरं तर वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून महसूल विभागाच्या शहाऐंशी अर्ज प्राप्त झाले, त्यापैकी निराकरण झालेले अठ्ठ्याहत्तर आणि आठ प्रलंबित आहेत. भूमी अभिलेख सात अर्ज प्राप्त झाले, पाच अर्जांचं निराकरण झालं, दोन अर्ज प्रलंबित आहेत. नगरविकासचे सात अर्ज आले, सहा अर्जांचं निराकरण झालं, एक अर्ज प्रलंबित आहे. महावितरणचे एकोणीस अर्ज आले, सोळाचं निराकरण झालं आणि तीन अर्ज प्रलंबित आहेत. राज्य परिवहन महामंडळ तीन ते तीन अर्ज आले, तीनाचंही निराकरण झालं. बी एस एन एलचे पाच अर्ज आले, चार अर्जांचं निराकरण झालं आणि एक अर्ज प्रलंबित आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे बारा अर्ज आले, अकरा अर्जांचं निराकरण झालं, एक अर्ज प्रलंबित आहे. पाटबंधारे विभागाचे तीन अर्ज आले, दोन अर्जांचं निराकरण झालं, एक अर्ज पेंडिंग आहे. राष्ट्रीय महामार्गाचे दोन अर्ज आले आणि दोन्हींचं निराकरण झालं. जलसंधारणचा विभागाचा एक अर्ज आला आणि एकाचा एकाचाही निराकरण झालं आहे. पोलीस विभागाचे पंधरा अर्ज आले, बारा अर्जांचं निराकरण झालं, तीन अर्ज प्रलंबित आहेत. ग्राम विकासचे सत्तर अर्ज आले, त्रेसष्ट अर्जांचं निराकरण झालं आणि झिरो सेवन अर्जांचं पेंडिंग आहे. वन विभागाचे दहा अर्ज आले, आठ अर्जांचं निराकरण झालं, दोन अर्ज प्रलंबित आहेत. कृषी विभागाचे सात अर्ज आले, सहा अर्जांचं निराकरण झालं, एक अर्ज प्रलंबित आहे. आरोग्य विभागाचे सात अर्ज आले, पाच अर्ज निराकरण झालं, दोन अर्ज प्रलंबित आहेत. मत्स्य विभागाचा एकही अर्ज आला नाही. पत्तन विभागाचे दोन अर्ज आले, एक अर्ज निराकरण झालं आणि एक अर्ज प्रलंबित आहे. बंदर विभागाचा एकही अर्ज आला नाही. जिल्हा उद्योग केंद्राचा एक अर्ज आला होता, एकही एक अर्जाचं निराकरण झालं आहे. जिल्हा नियोजन अधिकाऱ्याचा एक अर्ज आला होता, एक अर्जाचं निराकरण झालं आहे. जिल्हा क्रीडा अधिकाऱ्याचा एकही अर्ज आला नाही.
वस्तू सेवा कर विभाग एक अर्ज आला होता, एक अर्जाचं निराकरण झालं आहे. जिल्हा कोषाधिकारी एक अर्ज आला होता, एक अर्जाचं निराकरण झालं आहे. अन्न व औषध प्रशासन विभाग एकही अर्ज आला नाही. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण एकही अर्ज आला नाही. जात पडताळणी दोन अर्ज आले होते, दोन अर्जांचं निराकरण झालं आहे. सहाय्यक कामगार आयुक्त एकही अर्ज आला नाही. जिल्हा महिला व बाल कल्याण विभाग एकही अर्ज आला नाही. जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था सहा अर्ज आले होते, पाच अर्जांचं निराकरण झालं, एक अर्ज प्रलंबित आहे. जिल्हा निबंधक एकही अर्ज आला नाही. जिल्हा आयुक्त कौशल्य विकास एकही अर्ज आला नाही. जिल्हा दुग्ध विकास एकही अर्ज आला नाही. नगर रचना विभाग एकही अर्ज आला नाही. एम I D C ते तीन अर्ज आले होते, तिन्हीच्या तिन्ही अर्ज निकाली निघाले आहेत. रेल्वे प्रशासन दोन अर्ज आले होते, एक अर्ज निकाली निघाला, एक प्रलंबित आहे. एम पी डी सी एक अर्ज आला आहे, एक अर्ज निराकरण झालं आहे. एम पी एस सी बी चार अर्ज आले होते, चारपैकी तीनाचं निराकरण झालं आहे, एक अर्ज प्रलंबित आहे. अग्रणी बँक याचेही दोन अर्ज आले होते, दोन अर्जांचं निराकरण झालेलं आहे. जिल्हा प्रकल्प अधिकारी एकही अर्ज आला नाही. संकीर्ण इतर कार्यालय सव्वीस अर्ज आले होते, बावीस अर्जांचं निराकरण झाले, चार अर्ज प्रलंबित आहेत. असे एक वाजेपर्यंत तीनशे एक अर्ज प्राप्त झाले होते आणि त्यापैकी दोनशे एकसष्ट अर्जांचं निराकरण झालेलं आहे आणि चाळीस अर्ज जे आहेत ते प्रलंबित आहेत. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी व आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये सामान्य माणसांचं सरकार आहे. सामान्य माणसांच्या दृष्टिकोनातून त्यांना आवश्यक असणाऱ्या अनेक योजना या शासनाच्या माध्यमातून सातत्याने करण्याचं काम हे प्रत्येकाला न्यायाची भूमिका कशी मिळेल यासाठी सातत्याने काम करतो. लोकशाही दिनाच्या माध्यमातून सुद्धा अनेक वेळा शासनाच्या माध्यमातून प्रश्न सोडवण्याचं काम हे केलं जातं. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल की निवडणुका असतील किंवा निवडणुकीचं कामकाज असेल, या सगळ्यांमुळे सरकारी अधिकारी असतील यांना कामांसाठी काही अंशी का होईना विलंब लागत होता आणि त्यामुळे लोकांमध्ये एक जनभावना सरकारच्या बाबतीमध्ये काम होत नाही अशी ज्यावेळेला सुरू होती त्यावेळेला एक विचार असा केला की जनता दरबारच्या माध्यमातून सर्व अधिकाऱ्यांना, ते जवळजवळ बेचाळीस वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या सर्व अधिकाऱ्यांना एकत्र आणणं, त्या सर्व एच ओ डी ज्याला म्हणतात डिपार्टमेंट हेडपासून शेवटच्या व्यक्तीपर्यंत प्रत्येक अधिकारी हा एकत्र या सभागृहामध्ये उपलब्ध होता आणि त्याने त्या सर्व ज्या अर्ज आले त्या अर्जांप्रमाणे त्यामध्ये किती दिवसामध्ये त्या सर्व अर्जांमध्ये असणाऱ्या काही विषय ते मार्गी लावावे या संदर्भातली सर्व विषय आणि त्याचा फॉलोअप येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वजण, व्यासपीठावरील आम्ही सर्वजण, प्रशासनातील सर्व अधिकारी आम्ही सर्वजण करणार आहोत. बॅक ऑफिसवरती या सगळ्या विषयाचा फॉलोअप पालकमंत्री म्हणून आम्ही सर्वजण घेणार आहोत. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या सर्व विषयामध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम येणाऱ्या काळामध्ये झालेलं आहे. आपल्याला मला सांगायला आनंद होतो की अनेक वर्ष कोकणामध्ये आणि कोकणातील असणारे काही विषय हे मार्गी लागावे या दृष्टिकोनातून एक कोकणातील एक सुपुत्र म्हणून मी सातत्याने प्रयत्न करत होतो. राज्यातील डोंगरी भागातील असणारा जे साकवची बांधणी या विषयासाठी लागणारी जी तरतूद असायची ती जिल्हा परिषदनी करावी का कोणी करावी, त्याला लागणारा पैसे जे आहेत ते अत्यंत कमी असायचे आणि त्या कमी पैशांमध्ये तो साकव जो छोटा असेल किंवा मोठा असेल ते करणं अतिशय अशक्य होत होतं. आणि म्हणून अनेक वेळेला त्या संदर्भातली विधानसभेमध्ये चर्चा झाली. विधानसभेमध्ये चर्चा केल्यानंतर काही गोष्टी ज्या आहेत त्यामध्ये करणं अत्यंत गरजेचं होतं आणि वित्त खात्याकडून त्या संदर्भामध्ये फार महत्त्वाची भूमिका घेणं अत्यंत गरजेचं होतं. आणि यामध्ये बऱ्याच महाराष्ट्रातील ठाणा असेल, पालघर असेल, रायगड असेल, सिंधुदुर्ग असेल किंवा इतर सर्व भागातील असणारे जे साकव आहेत त्याच्या दुरुस्तीसाठी पूर्वी साठ लाख रुपये एवढाच निधी खर्च करण्याची तरतूद होती, परंतु यानंतरच्या काळामध्ये शासनाने असा निर्णय घेतला की त्यासाठी एक कोटी रुपये खर्च करण्याच्या संदर्भातला निर्णय घेतल्यामुळे आता त्याला एक चांगल्या पद्धतीचा भरीव निधी देणं आणि पॉसिबिलिटी त्यामधल्या वाढलेल्या आहेत. त्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये सर्व कोकणामधील साकव हे मंजूर करणं अतिशय सोपं झालेलं आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे की कोकणातील सुपुत्र साहित्यरत्न जयवंत दळवी यांची जन्मशताब्दी वर्ष चौदा ऑगस्ट पासून सुरू होत आहे. याचं औचित्य साधून आरवली या गावात गावातील असणारे जे असल्यामुळे लेखक आणि या सगळ्या भागातील सर्वांनी एकत्र येऊन एक कार्यक्रम काढायचं ठरवलेलं आहे. आदरणीय आमचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सामंतजी असतील, ही सर्व मंडळी, अतुल काळसेकर आणि त्यांच्याबरोबरचे असणे सर्व सहकारी यांनी त्या संदर्भात एक चांगला उपक्रम तयार केलेला आहे. त्यामध्ये चर्चासत्र असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये कशा पद्धतीने आपल्या साहित्य क्षेत्रामध्ये त्यांचं असणारं योगदान आणि कोकणाचं असणारं या साहित्य क्षेत्रामधलं असणारं योगदान या सगळ्या गोष्टींची चर्चा ही त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांचं हे जन्मशताब्दी वर्ष असल्यामुळे आपण करण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आपण सर्वांनी, मी एवढीच आपणा सर्वांना खूप खूप आभार यासाठी मानतो की आपण सर्वांनी जे सहकार्य केलं, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण या जनता दरबार आणि सामान्य माणसांपर्यंत जे विषय जे आवश्यक होते, ज्यांच्या ज्यांच्या अनेक अडचणी बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होत्या त्या मांडण्यासाठी हे व्यासपीठ आहे, आपण सर्वांनी यावं असं जे आव्हान केलं, त्यामुळे या तीनही दिवसामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद या संपूर्ण जनता दरबारला मिळाला आहे. मला खात्री आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये पुन्हा एकदा या सगळ्याचा रिव्ह्यू घेण्यासाठी, पुन्हा एकदा अशाच पद्धतीचं त्याच पद्धतीने रिव्ह्यू घेण्यासाठी जर आचारसंहिता लवकर लागली नाही, नोव्हेंबरमध्ये लागली तर एक पुन्हा एकदा आपल्याला संधी मला वाटतं मिळेल. अनेकांना पुढच्या त्यांचे असणारे काही प्रलंबित विषय असतील त्यासाठी सुद्धा संधी मिळेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.